हलगरा जिल्हा परिषद गटात आता बदलाचे वारे. इंजिनियर विनायक बगदुरे, विकासाचे नवे पर्व. निलंगा तालुका प्रतिनिधी. निलंगा तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता बदलाचे वारे जोर धरू लागले आहेत. दीर्घकाळ विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या जनतेला आता एक सक्षम, सुशिक्षित आणि विकासाभिमुख नेतृत्व मिळावे अशा भावना सर्वत्र उमटू लागल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटचे निष्ठावान कार्यकर्ते इंजिनियर विनायक बगदुरे हे जनतेच्या मनावर ठसा उमटवताना दिसत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागातील समस्यांवर थेट काम करणारे, तांत्रिक ज्ञानासोबत सामाजिक बांधिलकी असलेले आणि लोकसंपर्कात पारंगत व्यक्तिमत्व म्हणजेच इंजिनियर विनायक बगदुरे. त्यांच्या प्रामाणिक कार्यशैलीमुळे आणि स्वच्छ प्रतिमेमुळे निलंगा तालुक्यातील तरुण आणि शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जनतेचा विकास हाच ध्यास. इंजिनियर बगदुरे यांनी गेल्या काही वर्षात शेतकरी, महिला बचत गट, बेरोजगार युवक आणि विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या पुढाकाराने रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार क्षेत्रात अनेक सकारात्मक बदल घडवून आणले गेले आहेत. राजकारण हे सेवा करण्याचे माध्यम आहे, सत्तेचा खेळ नाही. इंजिनियर विनायक बगदुरे त्यांच्या या भूमिकेमुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातील वरिष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आदराची भावना आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारे नेतृत्व. निलंगा तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक मूलभूत सुविधा अद्याप अपुऱ्या आहेत. यावर तोडगा काढण्यासाठी इंजिनियर बगदुरे यांनी जिल्हा परिषदेत प्रभावी आवाज उठवण्याचा निर्धार केला आहे. त्यांनी स्वच्छ आणि जबाबदार प्रशासन देण्याचे आश्वासन दिले असून जनतेचा पैसा जनतेच्या विकासासाठीच वापरला जाईल अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. गावोगावी भेटी देत, शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकत आणि सर्वसमावेशक विकासाची दृष्टी घेऊन इंजिनियर बगदुरे यांचे जनसंपर्क अभियान सध्या जोरात सुरू आहे. बदल आता निश्चित, ग्रामस्थांचा निर्धार. निलंगा जिल्हा परिषदेत बदलाची वेळ आता जवळ आली आहे. जनतेला नवीन नेतृत्व, युवा विचार आणि नवी दिशा हवी आहे आणि या सर्व गुणांचा संगम म्हणजे इंजिनियर विनायक बगदुरे हे नाव. जो बोलतो तो करतो, विनायक बगदुरे हे त्याचं उदाहरण आहे. ग्रामस्थांचा सूर. विकासाची ग्वाही, विश्वासाची हमी. हलगरा जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून इंजिनियर विनायक बगदुरे यांचे नाव पुढे येताच जनतेमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याची प्रामाणिकता, सामाजिक बांधिलकी आणि जनतेसाठी असलेली खरी तळमळ पाहता निलंगा तालुक्यातील मतदार बदलाची सुरुवात बगदुरेंपासूनच होणार असा विश्वास व्यक्त करत आहेत. इडापिडा टळो, बळी बळीचं राज्य येवो. हलगरा जिल्हा परिषद शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गावकरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर विनायकांना बगदुरे यांच्या वतीने दीपावलीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.